नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे या ठिकाणी मालेगाव शिवारामध्ये, जिल्हा वाशिम, महाराष्ट्रामधून. तर आपण माझ्या मागे बघू शकता, ही बी डी एन सातशे सोळा व्हेरायटी आहे आपल्या तुरीची. तर सर्व शेतकऱ्यांना आता एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे की जी आपले पंधरा तारखेला गुरुपौर्णिमेची जी पौर्णिमा झालेली आहे, त्यामध्ये जी आपले रसशोषक किडी आहेत तुरीवरच्या, जे की ॲफिड, जॅसिड्स वगैरे असे किडी आणि इतर ज्या अळीवर्गीय किडी आहेत, ज्याच्यामध्ये प्रमुख रूपाने आपली आर्मी वर्म म्हणजे लष्करी अळी, त्याचबरोबर याचे तुरीचे शेंगा पोखरणारी अळी म्हणजे पॉड बोरर, या दोन्ही अळ्यांचा जास्तीत जास्त प्रभाव दिसून येतो. तर अशा वातावरणामध्ये ह्या अळ्या काय करतात, आपले जे पानं असतात तर तुरीचे, त्याच्यावर जवळपास शंभर ते दोन हजाराच्या दरम्यान अंडे टाकतात आणि त्या अंड्यांचं जे आळीमध्ये रूपांतर आहे म्हणजे ते अंडे फुटून ती आळी होण्याच्या प्रोसेसला तीन दिवस लागतात. म्हणून ज्या काही शेतकऱ्यांनी आता फवारणी राहिली असेल त्यांची करायची, तर हीच योग्य वेळ आहे, म्हणजे पंधरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान आपण फवारणी करून घ्यायची आहे. तर फवारणीमध्ये आपण प्रमुख रूपाने कीटकनाशकमध्ये आपण जे निंबोळी अर्क आहे, निंबोळी अर्क का वापरायचा आपल्याला, जे की हे असे साप पानं असतात आपल्या तुरीचे, या पानावरती जे निंबोळी अर्काने एक कोटिंग बनते आणि अळीला जे असते जे साप पानं असतात त्याच्यावरच ती अंडे घालते, जेणेकरून आपल्या शेतात जर तिला निंबोळी अर्कावाले पानं दिसले ज्यांच्यावर निंबोळी अर्क शि शिंपलेलं आहे त्या पानावरती अंडी टाकत नाही. आणि त्याचबरोबर कीटकनाशकमध्ये आपल्याला एन्डॉक्झिकार्ब घटक असलेलं कोणत्या चांगल्या ब्रँडचं कीटकनाशक घ्यायचं आहे, जसं की आपलं घरडाचं किंगडोक्सा नावाने येते, अन्यसुद्धा घेऊ शकता. आणि क्लोरेंट किंवा हे जर नाही वापरायचं असेल आपल्याला तर तर क्लोरेंट्रिनिप्रोल म्हणजे जे की कोराजनचा घटक आहे तो वापरू शकता. आणि इमेमॅक्टिन आणि नोवालुरनचं एक कॉम्बिनेशन येते ते सुद्धा वापरू शकता आपण. त्याचबरोबर थायमिथोक्झाम आणि लॅमडाचं कॉम्बिनेशन येते. आणि सगळ्यात स्ट्रॉंग म्हणजे क्लोरेंट्रिनिप्रोल आणि आपलं ॲम्प्लिगो म्हणजेच क्लोरेंट्रिनिप्रोल आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन येते ते आपलं कोराजन आणि याचं आपलं अलिकाचं, ते वापरू शकता लॅमडाचं. आणि बुरशीनाशकमध्ये वापरायचंच झालं तर आपल्याला स्ट्रॉबिलन ग्रुपमधलं बुरशीनाशक वापरायचं आहे. स्ट्रॉबिलन ग्रुपमधल्या बुरशीनाशकमध्ये प्रमुख रूपाने आपलं प्रायझर म्हणजे फ्लुक्झोपायरोक्झॉइड आणि पायराक्लोस्ट्रोबिन हे दोन्ही असलेलं कंटेंट आपण वापरू शकता. किंवा त्याच्या जागी आपण नेटिव्ह म्हणजेच ट्रायफ्लुक्झोस्ट्रॉबिन आणि टेबुकोनॅझोल डायफोनकोनॅझोल ते वापरू शकता, किंवा टेबुकोनॅझोल प्लस कॅप्टन किंवा कस्टुडिया हे सुद्धा वापरू शकता. या तिन्ही चारीपैकी आपल्याला स्ट्रॉबिलन ग्रुपमधलं बुरशीनाशक वापरायचं आहे. आणि फुलगळ न होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट वापरू शकता किंवा मायक्रोन्युट्रिएंटच्या जागी आपण कॅल्शियम बोरॉन झिंक मिक्सवाला आपलं एक कीटकनाशक येते, जे की सी बी झेड नावाने येते एका कोणत्या तरी कंपनीचं, किंवा एफ एम सीचं घेऊ शकता. कॅल्शियम बोरॉन झिंकवालं तिन्हीचं कॉम्बिनेशन भेटते. जर हे नाही भेटलं आपल्याला तर प्लेनमध्ये कॅल्शियम घ्यायचं आपल्याला पावडर फॉर्ममधलं प्रतिपंप तीस ग्राम आणि बोरॉन घ्यायचं आहे प्रतिपंप तीस ग्राम. अशा प्रकारे आपण फुलगळ रोखू शकता. आणि या स्टेजमध्ये आपल्याला एक बायर कंपनीचं नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड असलेलं एक प्लानोफिक्स म्हणून एक संजीवक येते ते वापरायचं आहे, जेणेकरून ते आपली जी फुलगळ आहे ती थांबवेल. ते घ्यायचं आहे आपल्याला पंपाला जवळपास चार ते पाच मिली. तर अशा प्रकारे आपण फवारणी करून जी येणारी धुई आहे, फुलगळ आहे, त्याच्यापासून आपल्या पिकाचं रक्षण करण्याबरोबरच आळीचासुद्धा नायनाट करू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.